श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हाला स्वामींची आज एक गोष्ट सांगणार आहे. अरे तुला पश्चाताप झाला ना, आता ते पाप जळाले आहे. श्रीमंत मालोजीराजे सोलापुरात महत्त्वाच्या कामानिमित्त होते. स्वामी सोलापुरात आल्यानंतर ते स्वतः स्वामी दर्शनासाठी आले. तेव्हा गावकऱ्यांची दर्शनासाठी एकच झुंबड उडाली होती. गावामध्ये जत्रेचे स्वरूप आले होते. त्याच वेळेला सोलापुरातील चनबसप्पा नावाचा धनाढ्यवाणी आणि गुरुसिद्धप्पा कारंजे नावाच्या सावकार मित्राकडे बघत तो उपहासाने बोलू लागला, काय हा मूर्खपणा! सिद्धेश्वराचे दर्शन घेण्याचे सोडून हे सर्व व्यापारी, दुकानदार, हे सर्व लोक एका संन्याशाला बघायला जात आहे. हा कसला शहाणपणा! किंबहुना असे वाटते की हे लोक अक्कलकोटच्या राजेसाहेबांना बघायला जात असावेत. त्यावर श्री गुरु सिद्धप्पा बोलला, कोणा देवाचे, गुरूंची वा साधूंची निंदा करण्याचे आपल्याला पातक करायचे नाही. चला आपण प्रत्यक्ष जाऊन बघूया. त्यानंतर दोघेही स्वामींच्या दर्शनासाठी धर्मराव बागेत आले. तेथे आश्चर्य घडले. चनबसप्पास स्वामींच्या ठिकाणी पंचमुखी सिद्धेश्वराचे दर्शन झाले. स्वामी महाराज तर प्रत्यक्ष सिद्धेश्वर आहेत ही खूण त्यास पटली आणि तो पश्चातापपूर्वक दोन्ही हातांनी स्वतःच्या तोंडात मारून घेऊ लागला. आपली जीभच कापून टाकावी असे त्याला वाटू लागले आणि भयाने थरथर कापत तो बोलला, हे सिद्धेश्वरा, मी महापातकी आहे. मी श्वान सुकराहूनही नीच आहे. मी आपले भगवत स्वरूप न ओळखल्याने आपली आणि येथे दर्शनाला येणाऱ्या लोकांना धनमदाने नको नको ते वाईट शब्द बोललो. स्वामी, ह्या अपराधाची मला शिक्षा द्या. मला ह्या अपराधाची शिक्षा तुम्ही द्यायलाच पाहिजे. चनबसप्पाने असे बोलताच स्वामींना हसू आले आणि बोलले, अरे तुला पश्चाताप झाला ना, आता ते पाप जळाले. पश्चाताप हे प्रायश्चित आहे. ह्याने आपले चित्त शुद्ध होते, दुर्व्यसनाचा त्याग होतो, मनोजय होतो. त्यानंतर स्वामींनी आपल्याला माफ केले हा दृढ विश्वास त्याच्यामध्ये निर्माण झाला आणि तो स्वामींचा अनन्य भक्त झाला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक स्वामी राज महाराज की जय हो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.